नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोटल अशा दहा कंपन्यांबद्दल बोलणार आहोत, ज्या दहा कंपन्यांमधून एफ आय एजने financial year two thousand twenty four two thousand twenty five या फायनान्शियल इयरमध्ये लगातार आपली हिस्सेदारी एफ आय एज या दहा कंपनींमधून कमी करत आहे. आणि मित्रांनो, financial year two thousand twenty four two thousand twenty five April दोन हजार चोवीसमध्ये स्टार्ट झाला आहे आणि मार्च दोन हजार पंचवीसमध्ये एंड झाला आहे. म्हणजे मित्रांनो, फायनान्शियल इयर चोवीस पंचवीस इथून स्टार्ट झाला आहे, कारण मित्रांनो, इथे डेटा असतो एप्रिल दोन हजार चोवीस, मे दोन हजार चोवीस आणि जून दोन हजार चोवीस. आणि मित्रांनो, इथे financial year two thousand twenty four two thousand twenty five end झाला आहे, कारण इथे डेटा असतो जानेवारी दोन हजार पंचवीस, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि मार्च दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा दहा कंपन्या ज्यामधून एफ आय एजने financial year two thousand twenty four twenty फाईव्हमध्ये लगातार आपली हिस्सेदारी कमी केली आहे. आणि मित्रांनो, एफ आय एज आपली हिस्सेदारी कमी करत आहे ही काही खराब गोष्ट नसते, परंतु मित्रांनो, जी विकलेली हिस्सेदारी आहे ते कोण खरेदी करत आहे हे इम्पॉर्टंट असते. जर एफ आय एजने हिस्सेदारी कमी केली परंतु प्रमोटर किंवा डी आयजने खरेदी केली तर तो एक पॉझिटिव्ह पॉईंट असतो. परंतु मित्रांनो, जर एफ आय एज सेल करत आहे आणि पब्लिक खरेदी करत आहे तर हा एक निगेटिव्ह पॉईंट असतो. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिले बोलूया ऑल कार्गो टर्मिनल्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, करंट डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty five point seven two percent, F I एसची होल्डिंग आहे six point zero seven percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twenty eight point one one percent. तर मित्रांनो, जेव्हा financial year two thousand twenty four two thousand twenty five start झाला होता तेव्हा या कंपनीमध्ये एफ आय एसची होल्डिंग होती सेवन पर्सेंट. नंतर एफ आय एसने आपली होल्डिंग अजून कमी केली six point eight four percent, नंतर अजून कमी केली six point eight two percent. आणि मित्रांनो, जेव्हा financial year two thousand twenty four two thousand twenty five end झाला, तेव्हा या कंपनीमध्ये एफ आय एसची होल्डिंग होती six point two three percent. चला आता बोलूया ड्रीम फोल्क्स सर्व्हिसेस लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty five point seven two percent, F I एसची होल्डिंग आहे point nine eight percent, D I एसची होल्डिंग आहे three point four nine percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twenty nine point eight one percent. आणि मित्रांनो, जेव्हा हा financial year two thousand twenty four two thousand twenty five start झाला होता, तेव्हा या कंपनीमध्ये एफ आय एसची होल्डिंग होती, म्हणजे हिस्सेदारी होती three point eight eight percent. नंतर एफ आय एसने आपली होल्डिंग कमी केली three point five five percent, नंतर अजून कमी केली two point five two percent. आणि मित्रांनो, जेव्हा financial year two thousand twenty four two thousand twenty five end झाला, तेव्हा या कंपनीमध्ये एफ आय एसची होल्डिंग आहे पॉईंट नाईन एट पर्सेंट. चला तर बोलूया बी एल एस ई सर्व्हिसेस लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty eight point eight nine percent, F I एसची होल्डिंग आहे point four one percent, D I एसची होल्डिंग आहे पॉईंट झिरो टू पर्सेंट आणि पब्लिकची होल्डिंग आहे thirty point six seven percent. आणि मित्रांनो, जेव्हा financial year two thousand twenty four two thousand twenty five start झाला, तेव्हा या कंपनीमध्ये एफ आय एसची होल्डिंग होती five point six nine percent, G F I एसने नंतर कमी केली one point four two percent. नंतर एफ आय एसने आपली हिस्सेदारी अजून कमी केली पॉईंट सेवन एट पर्सेंट. आणि मित्रांनो, जेव्हा financial year two thousand twenty four two thousand twenty five end झाला, तेव्हा या कंपनीमध्ये एफ आय एसची होल्डिंग आहे पॉईंट फोर वन पर्सेंट. चला आता बोलूया सुला वाईन यार्ड्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे twenty four point six six percent, F I एसची होल्डिंग आहे seven point nine seven percent, D I एसची होल्डिंग आहे eighteen point two six percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे forty nine point one one percent. आणि मित्रांनो, जेव्हा financial year two thousand twenty four two thousand twenty five start झाला, तेव्हा या कंपनीमध्ये एफ आय एसची होल्डिंग होती twelve point zero three percent. नंतर एफ आय एसने आपली होल्डिंग कमी केली ten point six zero percent. नंतर एफ आय एसने आपली होल्डिंग अजून कमी केली nine point six one percent. आणि मित्रांनो, जेव्हा financial year two thousand twenty four two thousand twenty five end झाला, तेव्हा या कंपनीमध्ये एफ आय एसची होल्डिंग आहे seven point nine seven percent.
चला तर बोलूया मंगलोर रिफायनरी अँड पेट्रोकेमिकल्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे eighty eight point five eight percent, F I एसची होल्डिंग आहे one point three one percent, D I एसची होल्डिंग आहे one point three two percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे eight point eight zero percent. आणि मित्रांनो, जेव्हा financial year two thousand twenty four two thousand twenty five start झाला, तेव्हा या कंपनीमध्ये एफ आय एसची होल्डिंग होती two point two six percent. नंतर एफ आय एसने आपली होल्डिंग कमी केली one point six nine percent. नंतर एफ आय एसने आपली होल्डिंग अजून कमी केली one point three six percent. आणि मित्रांनो, जेव्हा financial year two thousand twenty four two thousand twenty five end झाला, तेव्हा या कंपनीमध्ये एफ आय एसची होल्डिंग आहे one point three one percent. चला तर बोलूया यात्रा ऑनलाईन लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty four point four six percent, F I एसची होल्डिंग आहे two point seven five percent, D I एसची होल्डिंग आहे twenty point two nine percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twelve point five zero percent. आणि मित्रांनो, जेव्हा financial year two thousand twenty four two thousand twenty five start झाला, तेव्हा या कंपनीमध्ये एफ आय एसची होल्डिंग होती four point six six percent. नंतर एफ आय एसने आपली होल्डिंग कमी केली four point two six percent. नंतर एफ आय एसने आपली होल्डिंग अजून कमी केली three point zero nine percent. आणि मित्रांनो, जेव्हा financial year two thousand twenty four two thousand twenty five end झाला, तेव्हा या कंपनीमध्ये एफ आय एसची होल्डिंग आहे two point seven five percent. चला आता बोलूया धामपूर शुगर मिल्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty nine point one zero percent, F I एसची होल्डिंग आहे one point nine eight percent, D I एसची होल्डिंग आहे पॉईंट फोर सेवन पर्सेंट आणि पब्लिकची होल्डिंग आहे forty eight point four five percent. आणि मित्रांनो, जेव्हा financial year two thousand twenty four two thousand twenty five start झाला, तेव्हा या कंपनीमध्ये एफ आय एसची होल्डिंग होती five point five zero percent. नंतर एफ आय एसने आपली होल्डिंग कमी केली three point nine nine percent. नंतर एफ आय एसने आपली होल्डिंग अजून कमी केली two point one four percent. आणि जेव्हा financial year two thousand twenty four two thousand twenty five end झाला, तेव्हा या कंपनीमध्ये एफ आय एसची होल्डिंग आहे one point nine eight percent.
चला आता बोलूया गेटवे डिस्ट्री पार्क्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे thirty two point three two percent, F I एसची होल्डिंग आहे eight point four three percent, D I एसची होल्डिंग आहे thirty nine point three four percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे nineteen point nine three percent. आणि मित्रांनो, जेव्हा financial year two thousand twenty four two thousand twenty five start झाला, तेव्हा या कंपनीमध्ये एफ आय एसची होल्डिंग होती eleven point eight two percent. नंतर एफ आय एसने आपली होल्डिंग कमी केली ten point five one percent. नंतर एफ आय एसने आपली होल्डिंग अजून कमी केली nine point six four percent. आणि आता जेव्हा financial year two thousand twenty four two thousand twenty five end झाला, तेव्हा या कंपनीमध्ये एफ आय एसची होल्डिंग आहे eight point four three percent. चला आता बोलूया एक्झिकॉम टेली सिस्टम्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty nine point five seven percent, F I एसची होल्डिंग आहे point six zero percent, D I एसची होल्डिंग आहे three point seven nine percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twenty six point zero three percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये जेव्हा financial year two thousand twenty four two thousand twenty five start झाला, तेव्हा एफ आय एसची होल्डिंग होती वन पर्सेंट. नंतर एफ आय एसने आपली होल्डिंग कमी केली पॉईंट नाईन फाईव्ह पर्सेंट. नंतर एफ आय एसने आपली होल्डिंग अजून कमी केली पॉईंट सेवन फोर पर्सेंट. आणि यानंतर जेव्हा financial year two thousand twenty four two thousand twenty five end झाला, तेव्हा या कंपनीमध्ये एफ आय एसची होल्डिंग आहे पॉईंट सिक्स झिरो पर्सेंट. चला आता बोलूया जुनिपर हॉटेल्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे seventy seven point five three percent, F I एसची होल्डिंग आहे seven point four one percent, D I एसची होल्डिंग आहे ten point seven zero percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे four point three six percent. आणि मित्रांनो, जेव्हा financial year two thousand twenty four two thousand twenty five start झाला होता, तेव्हा या कंपनीमध्ये एफ आय एसची होल्डिंग होती ten point five eight percent. नंतर एफ आय एसने आपली होल्डिंग कमी केली होती nine point nine one percent. नंतर एफ आय एसने आपली होल्डिंग अजून कमी केली होती nine point three nine percent. आणि जेव्हा financial year two thousand twenty four two thousand twenty five end झाला, तेव्हा या कंपनीमध्ये एफ आय एसची होल्डिंग आहे seven point four one percent. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा दहा कंपन्या बघितल्या ज्यामध्ये एफ आय एसने financial year two thousand twenty four two thousand twenty five या इयरमध्ये लगातार आपली होल्डिंग कमी केली आहे एफ आय एसने. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.